भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या ख्रिश्चन धर्मगुरूंविरोधातील वादग्रस्त वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाज आक्रमक झालाय. सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने बुलढाण्यात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने ख्रिस्ती बांधव रस्त्यावर उतरले आणि त्यांनी पडळकर यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
ख्रिस्ती बांधवांचा बुलढाण्यातला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलंय. पडळकर यांच्या वक्तव्यामुळे समाजात तणाव निर्माण झाला असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणीही आंदोलकांनी लावून धरली आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंविरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. मोठ्या संख्येने ख्रिस्ती बांधव या मोर्चात सहभागी झालेत. त्यांनी पडळकर यांची आमदारकी रद्द करून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे.
आम- आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूला मारण्याकरता अकरा लाख रुपयाचं अ, बक्षीस ठेवलेलं आहे आणि त्यांचं जे वक्तव्य आहे त्याच्याकरिता त्याला निषेध म्हणून आम्ही सर्व बुलढाण्याच्या अ, जिल्ह्यातील सर्व ख्रिस्ती बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की आमदार गोपीचंद पडळकर त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांच्यावर योग्य ते शासनाने कारवाई करावी, जेणेकरून ख्रिस्ती बांधवांबद्दल आज ते आज बोलले, उद्या पण ते असे बोलू शकतात, म्हणून त्यांना अ, त्यांनी चांगला धडा शिकवावा आणि त्यांना सबक द्यावी. आणि यापुढं ख्रिस्ती समाजाकरता एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि धर्मगुरूला एक ध-, भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, म्हणून धर्मगुरूला आणि ख्रिश्चन समाजाला संरक्षण मिळावं ही आमची शासनाकडे विनंती आहे.